हॅलो शिक्षक मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद शिक्षक बदली ही प्रक्रिया सुरू झाली, तर त्याच्याबद्दल आम्ही काही तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे, थोडेसे पण महत्त्वाचे अतिशय, ते मी तुम्हाला आज आपण त्याची माहिती करून घेऊ. पहा, ही फक्त प्रक्रिया आहे ती बदली पात्र शिक्षकांसाठीच आहे, म्हणजे जे बदलीला पात्र लोक आहेत, शिक्षक लोक, त्यांच्यासाठीच आहे. दुसरं, ही बदली जी होणार आहे ती आपली अठरा जून दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय झाला होता त्या शासन निर्णयानुसारच ही सगळी बदली प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि ही बदली प्रक्रिया आपल्याला ऑनलाईन पोर्टलनुसार होणार आहे, म्हणजे ऑनलाईनच आपल्याला सगळ्यांना फॉर्म भरायचे आहे. त्याच्यानंतर तिसरं जर आपण पाहिलं, शिक्षकांना आपला प्रोफाईल तयार करणे, पडताळणे, दुरुस्ती करणे याच्यासाठी आपल्याला अठरा फेब्रु सॉरी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत वेळ दिलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला जर बदली करायची असेल, बदली करायची नसेल तर अपडेट करायची गरज नाही, पण बदली करायची असेल तर तुम्हाला तुमचा जो प्रोफाईल आहे, ठीक आहे, तो अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तयार करायचा आहे. पाहायचा आपला प्रोफाईल बरोबर आहे का, जर नसेल तर वापस तुम्ही त्याला दुरुस्त करू शकता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत. त्याच्यानंतर ती पुढचा जर महत्त्वाचा आपण जर पॉईंट लक्षात घेतला तर प्राधान्यानुसार तुम्हाला जी शाळा पाहिजे, पहा हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे आपला, ठीक आहे. प्राधान्यानुसार तुम्हाला म्हणजे तुम्हाला जी शाळा पाहिजे आहे ना त्याला पहिले सिलेक्ट करायचं. असं कधी कधी होतं की आपल्याला शाळा एक पाहिजे राहते, म्हणजे आपण तीन चार शाळेमध्ये कन्फ्यूज राहतो आणि आपण त्याच्या आधीच दुसरी शाळा कोणती तरी भरतो, म्हणजे त्याला कमी प्राधान्य आहे ती शाळा भरतो. तर असं नाही करायचं. जी तुम्हाला एकदम जवळची शाळा वाटते आणि त्या शाळेत नंबर लागावं किंवा ती शाळा पाहिजे असेल तर त्या शाळेलाच पहिला क्रमांक द्यायचा, मग दुसऱ्या शाळेला दुसरा क्रमांक द्यायचा, तिसऱ्या शाळेला तिसरा, जे की तुम्हाला कन्व्हिनियंट होईल त्या आकारानं तुम्हाला काय होते कन्व्हिनियंट म्हणजे सोयीस्कर होईल त्या आकारानं. नाहीतर जर तुम्ही फक्त ती शाळा निवडायच्याच म्हणून कोणती पण पहिली प्राधान्य दिलं आणि मी इथं ही शाळा निवडली होती, तसं केलं तर तुमचा काय होऊ शकतं, तुम्हाला जी शाळा पाहिजे ना त्या शाळेवर तुमची बद म्हणजे नंबर लागण्याची शक्यता फिर मग कमी होऊ शकते. म्हणजे आपल्याला ह्या गोष्टीकडं नीट लक्ष द्यायचं की बाबा आपण शाळा ज्या निवडायलो त्या योग्य त्याच क्रमानं पाहिजे ज्या क्रमानं आपल्याला ती शाळा पाहिजे. म्हणजे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरला तर तीच शाळा टाका की ज्या शाळेला तुम्हाला बदली करून पाहिजे आहे. त्याच्यानंतर शाळा दिसत नसल्यास ती त्याच्याकडे तक्रार वगैरे करायची नाही, काहीतरी सबनीकरणासाठी शाळा आहे असं समजायचं.
आणि जर शाळा दिसत नसेल तर त्याला टिक करायचं किंवा त्याच्याबद्दल आपल्याला परेशान व्हायची काही गरज नाही. ती शाळा आपल्याला नाही आहे असं समजून घ्यायचं पर्यायामध्ये. त्याच्यानंतर आता हे जी बदली होणार आहे प्रक्रिया ती ज्येष्ठतेनुसार होणार आहे. म्हणजे ज्येष्ठतेनुसार म्हणजे सेवा ज्येष्ठता, ज्येष्ठतेनुसार म्हणण्यापेक्षा सेवा, ज्याची सेवा सगळ्यात जास्त झालेली आहे, नाही तर वयानुसार नाही, ज्यांनी जास्त वेळ सेवा केलेली आहे त्यांना जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बदली नको असल्यास बघा तिथे दोन पर्याय दिले अस असणार तुम्हाला. तुम्हाला बदली करून घ्यायची नसेल तर अपर्यायाला तुम्हाला टिकमार्क करायचा. हा पण मुद्दा फार महत्त्वाचा. बदली करायचीच नसेल तर तुम्हाला अपर्यायाला टिक करायचं आणि बदली हवी असल्यास तुम्हाला अपर्याय राहतो तिथे टिकमार्क करायचं. म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरायचा सगळ्यांनाच कंपल्सरीच आहे. तुम्ही जर फॉर्म नाही भरला तर मग काय होऊ शकतं, तुम्हाला एकदम कुठेतरी जिथं म्हणजे काठिण्य पातळीवरील जी शाळा असते ना ती भेटण्याची शक्यता आहे. फॉर्म भरायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे, सगळ्यांनीच भरायचा आहे. जरी तुम्हाला करायचा नसेल तरी भरायचा आहे, करायची बदली असेल तरी करायचा आहे. हे सगळ्यांसाठी अनिवार्यच आहे. अनिवार्य म्हणजे कंपल्सरीच आहे. त्याच्यानंतर हा फॉर्म एक मार्चपासून तुम्हाला मग भरता येईल. ठीक आहे. हे पहा, इथं तुम्हाला फक्त तुमचा प्रोफाईल अपडेट करायचा होता. किती तारखेपर्यंत तुम्हाला प्रोफाईल अपडेट करायचा? अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत. आणि जो ॲक्च्युअल फॉर्म भरायचा आहे तो एक तारखेपासून तुम्हाला सुरुवात होणार आणि एक तारखेपासून तुम्हाला कंप्लीट एक महिना दिला जाईल. एक तारखेपासून तर एकतीस एक मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला पूर्ण फॉर्म भरा भरून कंप्लीट करायचा आहे. आता हा फॉर्म भरून झाल्याच्या नंतर मग हा ही प्रोसिजर सगळ्या जिल्हा परिषद <clears throat> शाळाजवळ राहणार, जिल्हा परिषदेजवळ राहणार आहे. मग हा जिल्हा परिषद काय करणार, हा सगळा डेटा विन्सेन्स कंपनीला देणार. ठीक आहे, सगळा डेटा काय करेल, कलेक्ट करेल आणि विन्सेन्स कंपनी जी आहे तिला हे पूर्ण डेटा देईल. कारण हे पूर्ण प्रोसेस आहे बदलीची विन्सेन्स कंपनीद्वारे केल्या जाणार आहे. त्याच्यानंतर ही विन्सेन्स कंपनी काय करेल, पहा हा डेटा जिल्हा परिषदेला काय करायचा, एक एप्रिल ते वीस एप्रिलपर्यंत तयार करून द्यायचा आहे. कारण हे आधीच भरलेला असतो डेटा ऑनलाईन पद्धतीने, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे यांना जास्त वेळ लागणार नाही. तरी पण इथे वीस दिवस दिलेले आहे जिल्हा परिषदेला. मग हा ही सेंट विन्सेन्स कंपनी काय करेल, हा डेटा घेईल आणि एकवीस तारखेपासून लगेच सुरुवात करेल. ठीक आहे, एकवीस तारखे एकवीस एप्रिलपासून तर एकतीस मेपर्यंत ही आपली बदलीची प्रक्रिया ते पूर्ण करतील. आता हे याच्यामध्ये वेगवेगळे भाग आहेत, त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ करू, कारण एकत्र केला तर खूप मोठा व्हिडिओ होऊ शकतो.
तर ही सगळी प्रक्रिया एकतीस मेपर्यंत तुमची संपेल. ठीक आहे, प्रोसेस कंप्लीट करून टाकतील ही कंपनी आणि अशा प्रकारे आपली सगळी भरतीची प्रक्रिया होईल. अजून भरतीबद्दल जी पण आपल्याला अपडेटेड माहिती असेल किंवा अजून आपण, कारण ही कमीत कमी वेळेत मी माहिती देण्याचा प्रयत्न केला, अजून जी माहिती आहे अजून आपल्या येणाऱ्या व्हिडिओवर आपण टाकूतच. त्याच्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपलं ह्या जी पण माहिती आहे त्याच्याबद्दल तुम्ही अपडेट राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.